आजपासून परत एक अंदाज देत आहे कारण की काय झालं विदर्भातल्या खूप शेतकऱ्याचे फोन येत आहेत आमचं हरभरं काढणे चालू आहे तर विदर्भातल्या शेतकऱ्यांनी एक लक्षात घ्यायचं आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये तुम्हाला एक सांगतो फक्त म्हणजे आज पंधरा आणि उद्या सोळा दोन दिवस तुमच्या इकडं मध्ये थोडं पावसाचं वातावरण आहे संपूर्ण विदर्भ पूर्व विदर्भात पडणार नाही फक्त तुम्हाला एक सांगतो कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडू शकतो एक चांदोरबा तालुक्यामध्ये एक आहे अमरावती जिल्ह्यात काही ठिकाणी पडेल त्याच्यानंतर आकोड भागात एक आहे त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात थोडंफार येण्याची शक्यता आहे आणि वाशिमच्या कारांजाला त्या भागात एक पाऊस येण्याची शक्यता आहे खूप काही मोठा पडणार आहे त्याच्यामुळे काही चिंता करायची नाही गरज नाही पण हे फक्त पूर्व विदर्भ आणि विदर्भामधल्या शेतकऱ्यासाठी फक्त म्हणजे अमरावती जिल्हा अकोट जिल्हा अकोला जिल्ह्यात अकोला जिल्ह्यात तिकडल्या भागामध्ये आज पावसाची शक्यता आहे म्हणून ही अंदाज लक्षात घेतात पंधरा आणि सोळा तारखेला त्याच्यानंतर राज्या राज्यात इतर परिस्थिती व्यक्ती तर राज्यामध्ये आत्ता जवळपास म्हणजे आज पंधरा सोळा सतरा तीन दिवस आणखीन दिवसभर अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून ही देखील अंदाज लक्षात घ्यायचा आहे सर्व राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही आत्ता उद्यापासून म्हणजे सोळापासून सोळापासून उर्वरित राज्याच्या भागातलं हवामान कोडं होणार आहे ते पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे ना ना एवढी चिंता काही करायची गरज नाही जवळजवळ सांगायचं झालं तर एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत म्हणजे एकोणतीस फेब्रुवारी शेवटच्या दिवसापर्यंत राज्यात काही मोठा पाऊस येणार नाही त्याच्यामुळे ना काही चिंता करायची गरज नाही पण ज्यांचं गहू ज्यांचा हरभरा ज्यांचा गहू हरभरा तूर काढणीस आलेली असेल त्यांनी काय करायचं एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत मात्र तुम्ही तुमचं पीक काढून झाकून ठेवण्याची तयारी ठेवा कारण की एकोणतीस फेब्रुवारी ते चार मार्चच्या दरम्यान राज्यात एकदा परत वातावरण खराब होणार आहे म्हणून हे एक पूर्वकल्पना म्हणून अंदाज येत आहे त्याच्यानंतर एकोणतीस ते चार दरम्यान म्हणजे नेमका कुठं पाऊस पडणार आहे आणखीन त्याचा आठ दिवसांना त्याचा डिटेल दिला पण तरी पण आणखीन शेतकऱ्यासाठी आणखीन पंधरा दिवस आहेत म्हणून हे देखील लक्षात येत आहे उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो की उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आता म्हणजे आज पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे तर काही चिंता करू नका तुमच्याकडे पाऊस काही येणार नाही ना, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त एकवीस सन बावीस तारखेला थोडा आभाळ येईल तुम्हाला वाटेल पाऊस येईल काही चिंता करू नका पाऊस काय येणार नाही निस्तर ढगाळ वातावरण राहणार आहे एकवीस सन बावीस तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये ही अंदाज लक्षात येतं त्याच्यानंतर पश्चिम पश्चिम महाराष्ट्र म मराठवाडा ह्या देखील भागातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुमचा हरभर हरभर तूर गहू एकोणतीस तारखेपर्यंत करून घ्या कारण की एकूण तारखेच्या नंतर एकदा वातावरण बदल होणार आहे म्हणून ही देखील अंदाज व्यक्त करत आहे अचानक जर वातावरण बदल झाला तर परत एक मैश दिला जाईल धन्यवाद